मंडळी, माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून बालकलाकार मायरा वायकुळ घराघरात लोकप्रिय झाली. तिच्या परी या भूमिकेवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. त्यानंतर ती नीरजा एक नई पहचान या मालिकेत दिसली. आता मायरा लवकरच नाच ग घुमा या सिनेमात एंट्री घेत आहे. या सिनेमाच्या प्रमोशनमध्ये मायरा उत्साहाने सहभागीसुद्धा होते. या दरम्यान तिने चाहत्यांबरोबर एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. मायरा लवकरच मोठी बहीण म्हणून मिरवणार आहे. तर श्वेता वायकुळ आणि गौरव वायकुळ हे मायराचे आईबाबा दुसऱ्यांदा पालक होणार आहेत. गुढीपाडवा आणि नववर्षाच्या पहिल्या दिवशी मायराच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं पोस्ट शेअर करत त्याने ही गोड बातमी शेअर केली. मायराची आई श्वेता वायकुळ येत्या सप्टेंबर महिन्यात दुसऱ्या बाळाचं स्वागत करणार आहे. मायराच्या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आलेल्या मॅटर्निटी फोटोशूटच्या माध्यमातून त्यांनी ही बातमी शेअर केली. फोटो शेअर करत त्यांनी फोटोला कॅप्शन दिलं, मायरा लवकरच मोठी बहीण होणार आहे. सोशल मीडियावर त्यांच्या पोस्टवर सध्या अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसतोय. तर या पोस्टमधील पहिल्या फोटोमध्ये मायराच्या हातात एक पाटी आहे, ज्यामध्ये असं लिहिले, माझ्याकडे एक गुपित आहे. नंतरच्या फोटोत तिचे आई-बाबा उभे असून मायराच्या हातातील पाटीवर असं लिहिलं आहे की मी लवकरच मोठी बहीण होणार आहे. यानंतरच्या फोटोत मायराच्या हातातील पाटीवर सप्टेंबर 2024 असं लिहिलं आहे. अर्थात वायकुळ कुटुंबात येत्या सप्टेंबर महिन्यात या नव्या पाहुण्याचं स्वागत होणार आहे. त्यांनी शेअर केलेल्या फोटोवर अनेक जण अभिनंदन करताना दिसत आहेत. तर बालकलाकार मायरा वायकुळ हिचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.